मी सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी तुळजापूर ह्याच्यामध्ये उपनिबंधकमध्ये एक दस्त बोगस झालेला होता बोगस आधारे खरेदी ते आता उस्मानाद तहसील आणि तुळजापूर तहसीलचे येणेले एवढं जोडलेले होते तर अद्यापपर्यंत तीन महिने झालं काही कारवाई झालेली नाही त्याच्यामुळे एक स्मरणपत्र देण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आलं साहेबाकडे आलो होतो साहेबांना एक स्मरणपत्र दिलेलं आहे की जे तीन महिने झाला जी ढवळे साहेबाने समिती नेमली होती धाराशिवच्या तहसीलदारांनी आणि तुळजापूरच्या तहसीलदाराच्या डुप्लिकेट सहाय्या केल्या त्याचं एक पत्र दिलं होतं त्या पत्रात सही नमुने खोटे असून हे सिद्ध पोलिसांनी केले असताही पुढील कारवाई आरोपी मोकाट आहेत मग खाजगी दलाल सरकारी दलाल हे सर्वजण मोकाट फिरत आहेत मग ह्यांच्यावर गुन्हे दाखल काय केले नाहीत ह्यांच्यावर चारसं वीस किंवा फौजदारी गुन्हे दाखल अद्याप काय केलेले नाहीत ह्याचं एक स्मरणपत्र देण्यासाठी आलेलो होतो आणि जर जिल्हाधिकारी साहेबांनी या पत्राची दखल नाही घेतली आहे त्या आठ पंधरा दिवसात तर रितसिर एक आमरण उपोषणाचं रितसर अर्ज करून मी कलेक्टर साहेबांच्या ऑफिससमोर आमरण उपोषणाला बसणार आहे आणि ठोस पुरावेही देऊन ठोस निर्णय का होत नाही ह्याच्या मागं काय गोडबांगाला आहे कलेक्टर साहेबांनी एकदा तपासावं त्या उस्थानाच्या तहसीलदार ह्यात अडकलेले आहेत तुळजापूरचे तहसीलदार ह्यात अडकलेले आहेत मग ठोस निर्णय का होत नाही मग सचिन वाबाशी सारखं भ्रष्टाचाराच्या पाठीशी नवीन आलेले जिल्हाधिकारी साहेब पा भ्रष्टाचारा पा या पाठीशी उभा राहणार का भ्रष्टाचार खोडून काढणार हा प्रश्न माझ्यासमोर उद्भवत आहे